हॅलो गाईज, माझे नाव pradnikk आहे. आजपासून मी यूट्यूबवर माझे कुकिंगचे व्हिडिओ टाकणार आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर माझा आवडता मेनू चपातीचा चिवडा. आपण तेलात शेंगदाणे फ्राय करू आणि काढून घेऊ. त्याच्यात जिरे मोहरी टाकू आणि पूर्ण तडतडून तर ठेवू. त्याच्यात कांदा, कढीपत्ता, मिरची हे टाकू. कांदा लाल होईस्तोवर आपल्याला फ्राय करून घ्यायचा. त्यात हळद, तिखट टाकायचं आणि पुन्हा एकदा फ्राय करायचं.